मंडळी, तुम्ही आजपर्यंत एक का दो हजार द्या लाख घ्या नाहीतर हेराफेरी पिक्चर सारखं 21 दिन में पैसा डबल अशा अनेक स्कीमा सांगून गंडा घालणाऱ्या कंपन्यांच्या गाथा ऐकल्या असतील. पण नाशिकच्या एका ठगानं या सगळ्या स्कीमा फाट्यावर मारून चक्क एक का ट्रिपल अशी स्कीम नाशकात आणली आणि निव्वळ 4 वर्ष तशा स्कीमा देऊन अवघ्या नाशकाला 300 कोटींचा गंडा घातला. बरं, फक्त नाशिक नाही, राज्यभर कंपनीचे तब्बल 10 लाख गुंतवणूकदार होते आणि त्या घोटाळ्यामुळं नाशकात 2 तर महाराष्ट्रात 8 जणांनी आत्महत्या केल्याचं सांगण्यात येतं. पण इतक्या मोठ्या गुन्ह्याला अंजाम देणारा तो ठग कोण होता? भाऊसाहेब. कधी काही बेंटेक्सच्या अंगठ्या विकायचा, पण नंतर त्याला अर्जंट पैसे कमवायचं घबाड सापडलं. आता ते घबाड काय? भाऊसाहेबनं ती करोड रुपयांची कंपनी 4 वर्षात कशी उभारली? राज्यभरात गुंतवणूकदार असलेला हा घोटाळा नेमका उघडकीस कसा आला? महाराष्ट्रातील गरीब लोकांना आमिष दाखवून 4 वर्ष त्यानं कसं झुलवत ठेवलं? नाशिकचा हा महाठग सध्या करतोय तरी काय? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, एखाद्याला येड्यात तरी किती काढायचो, पण फक्त काहीच महिन्यात जर असं येड्यात काढून दारापुढं 4 चाकी गाडी उभं राहणार असेल तर पैशापायी आंधळी झालेली लोक एखाद्यालाच काय तर त्याच्या अख्ख्या खानदानाला सुद्धा येड्यात काढतील. हो, अख्ख्या खानदानाला. तर अशाच कष्ट करून पैसा कमवण्यापेक्षा कमी कष्टात झटपट श्रीमंत व्हायची स्वप्न बघणाऱ्या लोकांची आणि त्यांना येड्यात काढणाऱ्या ठग्यांची गाजलेली गोष्ट म्हणजेच नाशिकचा KBC ghotala. या KBCच्या बच्चनचं नाव भाऊसाहेब चव्हाण. हा भाऊसाहेब नाशिकच्या चांदवड तालुक्यातील हरनुल गावचा. सुरुवातीला भाऊसाहेबचा बेंटेक्स अंगठ्या विकण्याचा धंदा होता, पण त्यात त्याला म्हणावं इतकं उत्पन्न निघायचं नाही. मग त्यानं तो धंदा सोडला आणि एमवे कंपनीत एजंट म्हणून काम सुरू केलं. तिथंच काम करत असताना भाऊसाहेबला सापडला एक का ट्रिपल करण्याचा फॉर्म्युला. सुरुवातीला त्यानं परभणीतल्या सेलूची जागा निवडली आणि तिथं आपलं बस्तान बसवलं. 3 वर्षात 3 पट परतावा देण्याचं लालच दाखवलं, गुंतवणूकदार जोडले, तिथं जम बसला आणि मग त्यानं नाशकात आपले पाय पसरायला सुरुवात केली. नाशिकमधल्या आडगावात पोलीस स्टेशन शेजारची जागा निवडून त्या ठिकाणी KBCचं भव्य ऑफिस उघडण्यात आलं. भाऊसाहेबाचा भाऊ बापूसाहेब चव्हाण, पत्नी आरती आणि एक जवळचा नातेवाईक संजय जगताप यांना संचालक व्यवस्थापक बनवलं. पुढं सामान्य जनतेच्या तोंडाला पाणी सुटल अशा योजना त्यानं मार्केटमध्ये आणल्या. एका मुलीच्या लग्नासाठी पैसे गुंतवणार असाल तर 3 वर्षात 2 मुलींचे लग्न होतील. जर एक घर घेण्यासाठी गुंतवणूक केली तर 3 वर्षात 2 घरं घेता येतील. साहजिकच अशा योजना ऐकून सामान्यांसोबत श्रीमंत जनतेच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलं. मग काय, गुंतवणूकदारांचे लोंढेच्या लोंढे KBCकडे आकर्षित होऊ लागले. भाऊसाहेबाचा भाऊ बापूसाहेब हा नाशिकच्या वडनेर भैरव गावातील बँकेचा कॅशियर होता. बरं, जिथं तो काम करायचा ते गाव होतं बागायतदारांचं, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये 4-2 लाख रुपये सहज निघतील याची बापूसाहेबला खात्री होती.
मग त्यानं एक एक करत अख्खं गाव विश्वासात घेऊन त्यांना KBC बद्दल माहिती दिली. गावातील 4-2 घरं सोडली तर सगळं गाव पैसे गुंतून बसलं. KBCचा आर्थिक व्यवहार पाहणारा संजय जगताप हा तर स्वतः पोलीस होता. कंपनीतली सगळी कामं तो पोलिसी गणवेशातच करायचा. त्याला बघून मग गुंतवणूकदारांची चिंता मिटायची. पोलीसच जर यात भागीदार असतील तर आपला पैसा कुठे जाणार आहे तवा, असंच सगळ्यांना वाटायचं. खरं पाहिलं तर त्या लोकांना KBCचा फुल फॉर्म सुद्धा माहीत नव्हता. KBC म्हणजे कोण बनेगा करोडपती सारखंच काहीतरी असावं अशीच त्यांची समजूत. गुंतवणूकदार वाढावेत यासाठी त्यांना नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात एजंट नेमले. राज्यभरात KBCचे एकूण 1,500 ते 2,000 एजंट होते आणि त्यांचं काम होतं गुंतवणूकदार जमा करणं. बरं, त्या एजंट लोकांसाठी सुद्धा स्कीम होती. म्हणजे 17,500 एवढी रक्कम भरणारे 756 गुंतवणूकदार त्यांनी गोळा केले तर त्यांना 50,000 रुपये प्रति महिना पगार मिळणार. जर असेच त्यांनी 2,500 गुंतवणूकदार गोळा केले तर 50,000 महिना पगार विथ 1 लाखांचे दागिने त्यांना मिळणार. पुढे जाऊन असंच जर त्यांनी 6,000 गुंतवणूकदार केले तर स्विफ्ट सारखी गाडी मिळणार आणि जर त्यांनी असेच 12,000 गुंतवणूकदार केले तर त्यांना 50 लाखांचा बंगला मिळणार होता. म्हणजेच काय, तर जसे गुंतवणूकदार वाढतील तशी बक्षिसात वाढ व्हायची. बरं, या एजंट लोकांसाठी मोठमोठ्या हॉटेलात पार्ट्या सुद्धा व्हायच्या. मोठमोठ्या एजंटसाठी फॉरेन टूर आयोजित केल्या जायच्या. KBC कडून मिळालेली गाडी एजंट गावात मोठ्या ऐटीत फिरवायचे. तालुक्याच्या ठिकाणी मोठ्या मोठ्या मेळाव्यांचं आयोजन केलं जायचं. आलिशान गाड्यांमधून भाऊसाहेबांची एंट्री व्हायची. KBCच्या योजनांमधून 3 वर्षात श्रीमंत कसं होता येईल याची माहिती दिली जायची आणि त्यांची बोली बच्चन ऐकून गावातली भोळी बाबडी जनता चाट पडायची. झटपट श्रीमंत व्हायच्या आशेनं पैसे भरून मोकळे व्हायची. छत्रपती संभाजीनगरच्या एका महिलेनं तर कहरच केला होता. नवऱ्याचं न ऐकता तिने आपली 3 एकर जमीन विकून पैसे भरले होते. तर तिच्यासारखंच कुणीतरी कर्ज काढून, कुणी म्हातारपणासाठी जमलेले पै न पै दिली होती. काय काय लोकांनी तर राहतं घर तारण ठेवून पैसे दिले. एक का ट्रिपल ही स्कीम 1-2 वर्षात जोरात गाजली. पण भाऊसाहेब एवढा मुद्देमाल तिप्पट करणार तरी कसं, हा प्रश्न तुमच्या आमच्यासारख्या सगळ्यांनाच पडायचा. तर गुंतवणूकदारांना विश्वासात घेण्यासाठी KBC company परदेश चलनात गुंतवणूक करते. त्यातून होणाऱ्या व्यवहारातून छोट्या मोठ्या चढ उतारात नफा कमवला जातो. त्यामुळे 2.5 ते 3 वर्षात कंपनी तुम्हाला तिप्पट परतावा करून देते असं सांगितलं जायचं. हे 1-2 वर्षात भाऊसाहेब आणि कंपनीच्या संचालकांनी भरपूर पैसा कमवला. वर KBC Multitrade आणि KBC resort अशा कंपन्या ह्या 3 वर्षात उभारल्या गेल्या. मग इतकं सगळं सुरळीत सुरू असताना नेमकी माशी शिंकली कुठं? तर त्याचं झालं असं, योजना संपून 6 महिने झाले होते, परंतु परतावा तर सोडाच, पण मुद्देमालही कुणाला मिळाला नव्हता. परताव्यासाठी इंटरनॅशनल बँकेचे चेक दिले जात होते, पण ते चालत मात्र नव्हते. जिथं गुंतवणूकदार आणून देणाऱ्या एजंटला महागडी बक्षिसं दिली जायची, तिथं KBC Multitrade आणि KBC रिसॉर्टच्या नावानं 5 महिन्यांपासून एक प्रतिज्ञापत्र हातावर टेकवलं जात होतं.
ज्यात KBC रिसॉर्टवर 2 वर्ष फुकट वास्तव्यास मिळणार असल्याचं नमूद केलं गेलं असायचं. योजनांची मुदत संपू लागली तसं लालच देऊन अजूनच पैसे लाटले गेले, पण परतावा मात्र दिला नाही. वरतून परस्पर ग्राहकांच्या नावानं परताव्याची मुदतवाढ करून घेतली गेली, पण तरीही गुंतवणूकदार आणि एजंट डोळे झाकून होते. त्यातल्याच नाशिकच्या पुष्पलता निकम आणि त्यांचा मुलगा सागर निकम हे दोघेही KBC agent. Pushpalata एका सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नर्स होत्या. त्या दोघा मायलेकांनी शेजारी पाजारी, सिव्हिल हॉस्पिटल कर्मचारी आणि नातेवाईक यांचे लाखो रुपये KBC मध्ये गुंतवले होते. बरं, पहिल्या स्कीममध्ये त्यांनी सगळ्यांना फायदाही करून दिला होता आणि ते स्वतःही भरपूर कमावत होते. मात्र त्यांनी झालेला फायदा परत दुसऱ्या योजनांमध्ये गुंतवला होता. त्या सर्व योजनांची मुदत संपत आली तशी पैसे द्यायला कंपनी टाळाटाळ करत होती. आणि मग काहीच दिवसात भाऊसाहेब सिंगापूरला फरार झाला ही बातमी पसरली. तशी सागरची झोपच उडाली होती. तो पैसे मिळवण्यासाठी सिंगापूरलाही जाऊन आला होता, पण तिथेही त्याची निराशा झाली. गुंतवणूकदार त्याच्याकडे पैशासाठी तगादा लावत होते. शेवटी कंटाळून दोघा मायलेकांनी विषारी औषध पिऊन 14 जुलै 2014ला आपलं जीवनच संपवलं. आणि मग नाशिक सहित अख्खा महाराष्ट्र भानावर आला. पण मग भाऊसाहेबाला एक का ट्रिपल करायला का जमलं नाही असा प्रश्न उभा राहतो. म्हणजे भाऊसाहेबाच्या एक का ट्रिपल ह्या काळा बाजाराची माहिती आर्थिक गुन्हे शाखेला होती आणि तो सुरुवातीपासूनच त्यांच्या रडारवर होता. त्याबाबतची माहिती त्यांनी फेब्रुवारी 2014ला पोलिसांना सुद्धा दिली होती आणि पोलिसांनी तेव्हाच KBC बाबत सावधगिरीचा इशाराही दिला होता. पण जेव्हा बँकेचे व्यवस्थापक आणि भाऊसाहेबाचा भाऊ बापूसाहेब याला विचारपूस करण्यात आली तेव्हा मात्र त्यांनी ह्या खोट्या अफवा आहेत आणि कंपनी व्यवस्थित सुरू असल्याचं सांगितलं. पण तरी सुद्धा लोभापायी अंध झालेल्यांना पुढचं संकट दिसलं नाही. कंपनी 5 जून 2010 ते 7 मार्च 2014 पर्यंत सुरळीत सुरू होती, पण नंतर मुदत संपून बराच काळ झाला. पण नफा तर सोडा, पण अहो मुद्देमाल पण मिळत नाही म्हटल्यावर खळबळ उडाली. हा सर्व प्रकार आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आला आणि त्यांनी KBCवर रेड टाकली आणि अख्खी कंपनी सीज केली. आणि मग समोर आलं KBCचं काळं सत्य. कंपनी डब घायला आली होती. लोकांच्या कष्टाची कमाई घेऊन भाऊसाहेब आपल्या बायकोसोबत 10 दिवसांआधीच सिंगापूरला पळून गेला होता. इकडे हा घोटाळा लक्षात येताच व्यवस्थापक बापूसाहेबला अटक करण्यात आली. शिवाय संजय जगतापचंही निलंबन करून त्यालाही अटक करण्यात आली. भाऊसाहेबनं आपल्याला पद्धतशीर चुना लावल्याचं अख्ख्या नाशकाच्या लक्षात आलं, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. गुंतवणूकदार आणि एजंटच्या हातात प्रमाणपत्र देऊन भाऊसाहेबनं पोबारा केला होता. ठिकठिकाणी त्याच्या विरोधात आंदोलनं झाली. लोकांनी आत्महत्येचे प्रयत्न देखील केले, पण हाती बाउन्स बॅक झालेले चेक आणि प्रमाणपत्र याशिवाय काहीच नव्हतं. दरम्यान तोवर नाशिकच्या KBC घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार भाऊसाहेब अवघ्या नाशिकला 300 कोटींची पानं पुसून सिंगापूरला गेला.
तो सिंगापूरला असताना त्याच्या नातेवाईकांपैकी कुणीतरी त्याला खर्चासाठी महाराष्ट्रातून पैसे पुरवत होतं असं म्हणतात. ही बातमी पोलिसांना लागली आणि त्यांनी त्या नातेवाईकाला अटक केली. भाऊसाहेबाची सगळी मालमत्ता सीज केली गेली आणि त्याची आर्थिक कोंडी होऊ लागली. तो कधीही भारतात येऊ शकतो याची माहिती इंटरपोलला होतीच. शिवाय सिंगापूरवरून पासपोर्ट तयार करताच तो येण्याच्या 4 दिवस आधीच त्याच्या येण्याची माहिती पोलिसांना होती. 6 मे 2014ला मुंबई विमानतळावर भाऊसाहेब आणि त्याच्या बायकोनं पाऊल ठेवलं आणि तिथेच त्या दोघांना अटक झाली. त्यानंतरची बरीच वर्ष तो मध्यवर्ती कारागृहात होता. त्यानंतर 2018मध्ये त्याला जामीन मंजूर झाला. त्याच्यावर जितके गुन्हे दाखल झाले होते त्या सर्वांचा तपास पूर्ण होऊन त्याला 2023मध्ये जामीन देण्यात आला. भाऊसाहेबाची जमीन आणि गाड्या मिळून काहीतरी कोटींची संपत्ती निघाली. बँकेचे लॉकर उघडले तर कितीतरी पैसे आणि कितीतरी किलो सोनं जप्त झालं. पण ज्यांनी आपली पै न पै पणाला लावली त्यांनी मात्र सगळंच गमावलं. कुणाचं घर गेलं तर कुणाची जमीन, कुणी आपले स्कॉलरशिपचे पैसे दिले तर कुणी दागिने गहाण ठेवले. आजपर्यंत 1 रुपयाची नुकसान भरपाई मात्र कुणाला मिळाली नाही. शेतकरी, मजूर, व्यावसायिक इतकंच काय तर कंपनीच्या आवारात ज्या महिला कचरा आणि भंगार उचलायच्या, ज्या स्त्रिया दुसऱ्याच्या घरी काम करायच्या, त्यांनी आपलं मंगळसूत्र मोडून पैसे भरले होते. पण KBC हे सगळंच घेऊन बुडाली. आता त्या गुंतवणूकदारांपुढं त्यांच्या पैशांबद्दल मोठं प्रश्नचिन्ह आहे. आता तसं तर आपण सगळेच पैशांच्या बाबतीत खूप हुशार आणि चालाक असतो, पण कुणी आपल्याला लालच दाखवत असलं तर तिथं आपलं मन थोडं का होईना तरी घुटमळतच. म्हणूनच त्यासाठी एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे की कष्टानं उभा केलेलाच पैसा कधी पण मोठा होत असतोय. त्यामुळे कष्ट करून कमवा आणि कष्टाचंच खा. बाकी तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच तुमच्यापैकी या कोणी स्कीममध्ये पैसे गुंतवले होते का? गुंतवले असतील तर ते तुम्हाला माघारी मिळालेत का? सध्या त्या घोटाळ्याची रिटर्न प्रोसेस कुठवर आली आहे हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.